नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण आज ज्या विषयावर बोलणार आहोत ती एक समस्या आणि ती लहान मुलांशी निगडीत. आपण सध्या असं बघतोय की खूप साऱ्या लहान मुलांमध्ये आपल्याला अशा कंप्लेंट्स आढळतात की त्यांना जवळचं दिसत नाही किंवा वर्गात बसले तर त्यांना बोर्डवरचं नीटसं दिसत नाहीये आणि मग ती अक्षरं दिसत नाहीत, वाचायला दिसत नाहीये आणि या सगळ्यावरनं कधी ते पालकांपर्यंत पोचतंय, ते पालकांना समजतंय, ते पालकांना सांगतायत आणि मग पालक त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जात आहेत. पण हे प्रकार सध्या खूप वाढताना दिसतायत आणि यालाच म्हणतात एक प्रकारचा डोळ्यांचा आजार, ज्याच्याबद्दल आपण आज एका एक्सपर्टशी बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर चारुता बापये. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या कट्ट्यामध्ये. डॉक्टर चारुता या बाल नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून अनेक वर्ष प्रॅक्टिस करता आहेत आणि नुकताच एक आठवडा झालेला आहे मायोपिया वीक म्हणून आणि त्याच्याबाबतची जनजागृती करण्यासाठी, या लहान मुलांच्या दृष्टीबाबतचे जे आजार आहेत त्याच्याबाबतची जनजागृती करण्यासाठी त्या कट्ट्यावर उपस्थित झाले आहेत. डॉक्टर, तुम्ही मला सांगा की जसं मी म्हटलं की खूप मुलांमध्ये आढळतं की त्यांना बोर्डवरचं दिसत नाही वर्गात बसल्यावर. खरं तर ते सगळं डिस्टन्स हे कॅल्क्युलेटेड असतं, पण तरी सुद्धा अशा वेळेस नेमकं काय होत असतं, त्याला काही आजार आहे का असं आपण समजायचं, काही लक्षणं काय असतात?
हां, तर हा जो प्रकार आहे त्याला मायोपिया किंवा अल्पदृष्टी म्हणतात, नियर सायटेडनेस असा पण त्याला एक शब्द आहे. तर हा म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर लांबच्या नजरेचा चष्मा, जो आजकाल खूप मुलांना लागतो आहे. पूर्वी नव्हता असं नाही आहे, पण आजकाल त्याचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोविड हे एक त्याला कारणीभूत वाढण्यासाठी कारण होतं.
कारण आहे.
पण फक्त कोविडच्याच <clears throat> काळात झालंय असं नाही आहे. हे प्रमाण यामुळे वाढतंय की आजकालची मुलांची जीवनशैलीच बदलली आहे.
बदलतीये, खरंय.
तर आधी आपण समजून घेऊया थोडंसं मायोपिया म्हणजे काय.
काय?
तर मायोपिया म्हणजे लांबच्या जेव्हा एखाद्या गोष्टीकडे आपण बघतो तेव्हा त्याच्यापासून जी किरणं निघतात, म्हणजे सूर्याची किंवा ट्यूबलाईटची किरणं त्या ऑब्जेक्टवर पडतात आणि मग ती आपल्या डोळ्यात येतात.
हो.
तर जेव्हा ती लांबून येत असतात तेव्हा आपल्या नेत्रपटलावर ते जर एक्झॅक्ट फोकस झालं तरच आपल्याला ती गोष्ट नीट दिसते.
दिसते.
आता ज्या मुलांना मायोपिया असतो त्यांचा डोळा थोडा लांब असतो, त्याच्यामुळे ती जी किरणं येतात ती थोडी नेत्रपटलाच्या पुढे फोकस होतात आणि त्याच्यामुळे नेत्रपटलावर जी इमेज फॉर्म होते ती अशी धुसर असते.
त्यामुळे त्यांना नॅचरली लांबची गोष्ट धुसर दिसते. तेच जेव्हा त्या जवळच्या गोष्टीकडे बघतात ते, तेव्हा ती किरणं मागे नेत्रपटलावर फोकस होऊ शकतात. त्यामुळे त्या मानाने त्यांना जवळचं उलट बरं दिसतं.
बरं दिसतं.
पण बोर्डवरचं बघणे किंवा TV बघणे ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला मात्र त्यांना प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो.
आता त्याचं कारण का वाढतंय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे असं म्हणतात की 2050 पर्यंत every other child is going to be myopic.
अरे बापरे!
म्हणजे इतकं त्याचं प्रमाण वाढू शकतं. आणि म्हणूनच मायोपिया वीक वगैरे अशा टाईपचे जनजागृतीचे कार्यक्रम आजकाल राबवले जात आहेत.
हे घ्यायला लागतायत. बरोबर.
तर जीवनशैली म्हणजे काय की आजकाल मुलांना अगदी लहान वयापासून शाळा तर असतेच, ट्युशन्स लावल्या जातात,
हो, भरपूर आहे.
कॉम्पिटिशन भरपूर असते, अभ्यास असतो. बरं ठीक आहे, अभ्यास तर करावाच लागतो, त्याच्यात परत स्क्रीन येतो. बरं स्क्रीन फक्त अभ्यासापुरता वापरला जातो असं नाही, परत एकदा स्क्रीन हातात आला की मग जो फावला वेळ आहे तो पण स्क्रीनवर घालवला जातो.
नसतो. <laughs> खूप वेळ चालतो.
तर एखाद्या जवळच्या गोष्टीकडे जेव्हा तुम्ही सारखंच फोकस करत राहता त्यावेळेला मायोपियाचं प्रमाण वाढतं.
बरं, म्हणजे आता इथे थोडं आपण समजून घेऊयात की मायोपिया म्हणजे ही लांबच्या दृष्टीचा असलेला दोष, की तुम्हाला लांबची दृष्टी दिसत नाहीये.
आणि दोष. करेक्ट.
पण त्याचं व्हायचं कारण की जेव्हा तुम्ही एखाद्या जवळच्या दृष्टीकडे सातत्याने बघताय म्हणून तुम्हाला लांबची दृष्टी ही दिसणं कमी होऊ शकतं.
हां, हां. करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
पण अशा वेळेस जसं तुम्ही म्हटलंय की ते नेत्रपटलावर त्याचं फोकस होणं कमी होतं, तर याच्या काही प्रकार आहेत का? म्हणजे मायोपिया जसं तुम्ही म्हणालात की जवळचं बघून होतोय, पण याच्यात काही आणखीन वेगवेगळे प्रकार आहे का की कशामुळे हा होऊ शकतो?
हां, म्हणजे मायोपिया हा चष्म्याचे वेगवेगळे प्रकार असतात. हायपरमेट्रोपिया जो असतो त्याच्यामध्ये जवळचं पण दिसायला त्रास होतो, म्हणजे प्लस नंबर असतो मुलांना. आणि हे जे आपण पर्टिक्युलरली ज्या गोष्टीबद्दल बोलतोय तो मायोपिया म्हणजे मायनस नंबर.
Minus number.
त्यात प्रकार असे की जो सर्वसाधारणपणे सगळ्यांना असतो, फिजिओलॉजिकल मायोपिया म्हणतात त्याला, की साधारण 5-6 पर्यंत जास्तीत जास्त नंबर असतो. एक दुसरा प्रकार असतो पॅथॉलॉजिकल मायोपिया, जो म्हणजे -30 पर्यंत वगैरे सुद्धा नंबर असतात लोकांना, पण तो एक वेगळाच प्रकार आहे, म्हणजे आता त्याच्याबद्दल डिस्कस करण्याची हां, genetics plays a major role.
अरे बापरे! पण याच्यात जेनेटिकली पण काही असू शकतं का?
म्हणजे ज्यांचे आई वडील मायोपिक असतात त्या मुलांना लागण्याचं प्रमाण डेफिनेटली जास्त असतं. पण ॲट the same time आई वडिलांना अजिबातच नसला तरी मुलांना लागू शकतो. त्याच्यामुळे अगदीच फक्त इनहेरिट होतो अशा टाईपचा प्रॉब्लेम नाही आहे हा.
असं नाहीये. बरोबर.
आणि अशा पालकांना मग ते जास्त शॉकिंग होतं ॲक्च्युली, त्यांना नसेल आणि मुलांना लागला तर.
लागला तर.
एक त्याच्यात म्हणजे आता जे आधुनिक रिसर्च जो चालू आहे त्याच्यात एक फॅक्टर असा आहे की सनलाईट एक्सपोजर जे असतं, उन्हाला जेव्हा आपलं डोळा एक्सपोज होतो तेव्हा डोपामिन नावाचं एक न्यूरोट्रान्समीटर तयार होतं आणि त्याच्यामुळे डोळ्याचं जे इलॉंगेशन असतं, बेसिकली डोळा लांब झाल्यामुळे हा नंबर येतो, तर ते इलॉंगेशन थांबतं.
हं, हं. बरं.
त्यामुळे we recommend की रोज संध्याकाळी एखादा तास आउटडोअर स्पोर्ट खेळावाच मुलांनी.
खेळावा.
आणि ते सध्या कमी होत आहे म्हणजे.
हे अगदी खरं आहे, की मुलांचं बाहेर खेळणं खूप कमी झालेलं आहे.
हां. करेक्ट.
एक तर एक क्लास नाही तर दुसरा क्लास अशी मुलं अटकलेली आहेत.
करेक्ट.
आणि जसं तुम्ही म्हणताय स्क्रीन टाईम हा सगळ्यात जास्त मुलांचा वाढतोय. जेवत नाही मूल तर स्क्रीन द्या, बसत नाहीये तर स्क्रीन द्या, आई-बाबा बिझी आहेत तर मोबाईल हातात द्या.
हां.
आणि शेवटी मुलांना ते पण आवडतंय कारण की तो खूप अट्रॅक्टिव्ह फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे त्यांचा स्क्रीन टाईम हा वाढतोय.
करेक्ट.
पण जसं तुम्ही म्हणालात, की सूर्यप्रकाश जर का मदत करू शकत असेल, तर याच्यासाठी जीवनशैलीत काय बदल करावे लागतील? हे मोठ्यांनाही करावे लागतील का? कारण की आपल्याला लहान मुलांना सांगायचंय की तुम्ही हे बदल करा.
हो, हो. करेक्ट. त्यामुळे हे ॲक्चुअली मोठ्यांनी पण केले पाहिजेत.
हं.
म्हणजे घरी आल्या आल्या आपणही जे मोबाईल घेऊन बसतो फ्री टाईममध्ये, ते पहिलं आपण थांबवलं पाहिजे.
घेऊन बसतो.
आणि आपणही थोडंसं बाहेर एखाद्या ट्रेकला जा, कुठे वॉकला जा, ह्या गोष्टी डेफिनेटली आपण पण केल्या पाहिजेत.
केल्या पाहिजेत.
आणि सूर्यप्रकाशामुळे दुसरं एक होतं की व्हिटॅमिन डी जे असतं, आपल्याला लहानपणापासून माहिती आहे की हाडासाठी व्हिटॅमिन डी लागतं, पण तेच डोळ्याच्या स्ट्रेंथसाठी, डोळ्याचं जे बुबुळ असतं त्याच्या पण ताकदीसाठी व्हिटॅमिन डी लागतं. आणि ते जर कमी पडलं तर तिथेही परत नंबर वाढण्याचे आणि बुबुळ कमजोर पडण्याचे प्रकार होतात.
बरं.
केराटोकोनस नावाचा एक प्रकार असतो आणि त्याच्यात परत तुमचा हा मायनस नंबर वाढतो.
वाढतो.
त्यामुळे सूर्यप्रकाशात जाणे, आउटडोअर्स जाणे, इव्हन मुलं जर अभ्यास करत असतील तर पडदे बिडदे बंद करून कमी उजेडात, असं बऱ्याचदा आवडतं मुलांना, असं मला <laughs> जाणवतं.
हं. <chuckles> हो.
पण तेही थोडंसं मोकळ्या हवेत, खिडक्या उघडून असं जर अभ्यास केला प्रॉपर उजेडात तर डेफिनेटली त्याचा आता अभ्यास तर करायलाच पाहिजे, पण निदान तेवढा फायदा होईल त्याचा.
मोकळ्या हवेत. करायला लागेल. फरक पडू शकेल. निश्चितच. मुलांमध्ये आपण आता बोलतोय, की मुलांमध्ये नेत्ररोगाचे आणखीन काय प्रकार असतात? आणि आम्ही बघतोय, की आता तुमच्या OPD पण खूप छोटी-छोटी मुलं येतात. खूप जाड-जाड चष्मे आहेत त्यांना, भिंग जाड आहेत. बरीच मुलं येतात ही तिरळेपणाचे कंप्लेंट्स घेऊन येतात. तर अशा सगळ्या मुलांसाठी म्हणून काय उपचार पद्धती अवेलेबल आहेत?
तिरळेपणाचं पण प्रमाण बऱ्यापैकी आहे आणि अशी जी समजूत असते बऱ्याच लोकांची की तिरळेपणा हा आपल्या आपण ठीक होईल मोठं झाल्यावर, तर तसा काही होत नसतो. तो तिरळेपणा जर जाणवला तर तो लगेचच ट्रीट करायला पाहिजे, कारण तो फक्त कॉस्मेटिक प्रॉब्लेम असतो असं नाही. जो डोळा तिरळा होतो त्याची नजरही कमजोर होते, आळशी डोळा म्हणतात त्याला.
हं.
तेच नंबर पण आता कमी जास्त जर नंबर असेल दोन्ही डोळ्यात, की एका डोळ्यात जास्त एका डोळ्यात कमी, तर ज्या डोळ्यात जास्त नंबर आहे तो पण आळशी होतो. डोळा असतो नॉर्मल, त्याला काम करण्याची ताकद असते, पण त्याला व्यवस्थित चालना न मिळाल्यामुळे तो काम करत नाही.
हं.
आणि हे सर्व आपण तेव्हाच त्याच्यावर उपचार करू शकतो जेव्हा आपण त्याला लवकर त्याचं निदान करतो. म्हणजे पहिल्या 10 वर्षात जर योग्य चष्मा दिला, ते ऑक्लुजन थेरपी म्हणतात, तशा पद्धतीचा व्यायाम दिला की चांगला डोळा काही तास बंद ठेवून कमजोर डोळ्याला चालना देणे आणि गरज असल्यास तिरळेपणाची शस्त्रक्रिया केली, तर ह्या गोष्टी जर वेळेत केल्या तर व्यवस्थित नजर क्लिअर होऊ शकते.
करू शकतो. राहू शकते. पण आता ही लहान मुलं आहेत, यांना दरच वेळेस हे सांगता येतंय का, की मला हा त्रास होतोय किंवा मला हे धूसर दिसतंय, मला हे कळत नाही. ही मुलं सांगतात का, की पालकांना त्याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे?
थोडं लक्ष ठेवायला पाहिजे, कारण काही वेळेला मुलांना नाही लक्षात येत. म्हणजे आता ग्रॉस जास्त मोठा नंबर असेल तर ऑब्व्हियसली लक्षात येईल पालकांना, पण थोडा थोडका नंबर नाही लक्षात येत आणि मुलांनाही कळत नाही की आपण जे बघतोय ते नॉर्मल नाहीये. पण आजकाल ते एक चांगलं झालंय की बऱ्याच शाळांमध्ये स्कूल स्क्रीनिंग ऍक्टिव्हिटीज राबवल्या जातात.
होतात.
म्हणजे अगदी कॉर्पोरेशनच्या शाळांपासून ते मोठ्या शाळांपर्यंत सगळीकडे ते होतं आणि that is very good.
मोठ्या शाळांपर्यंत.
म्हणजे त्याच्यातून डिटेक्ट झालेलेही बरेच असतात किंवा कधी कधी पालकांपेक्षा शिक्षक हे जास्त व्यवस्थित बरोबर सांगता येतं की एखादं मूल जर पुढे येऊन बघत असेल सारखं तर मग त्यांच्या लक्षात येतं.
शिक्षकांना पण चांगलं समजू शकतं. हो. बघत असेल. बरोबर, बरोबर.
बऱ्याच वेळेला पण पालकांचा थोडासा हे असतो की नाही उगीचच म्हणत असेल, मैत्रिणीला लागलाय म्हणून म्हणत असेल, म्हणूनही थोडा उशीर होतो कधी कधी आमच्यापर्यंत पोहोचायला.
हो. पोचायला.
पण आहेत, म्हणजे जागरूकता डेफिनेटली वाढली आहे, कदाचित म्हणूनच प्रमाण पण वाढलंय की पालक आता आणतायत, ती एक चांगली गोष्ट आहे.
वाढतीये. बरोबर. चांगली गोष्ट आहे. निश्चितच. याच्यात काही मुलांना जसं तुम्ही म्हणालात जीवन पद्धतीत बदल आहेत, तसे त्यांच्या आहारात, व्यायामात असे काही बदल आवश्यक आहेत का?
हा, आहाराशी ऍक्च्युली डायरेक्ट असा संबंध नाहीये मायोपियाचा. म्हणजे असं जी समजूत आहे की गाजराचं ज्यूस प्यायला तर नंबर कमी होतो, असं काही नाहीये.
हां. असं काही नाहीये.
पण ओव्हरऑल बॅलन्स डाएट, व्यवस्थित दिवसातला काही वेळ व्यायाम हे ओव्हरऑल शरीराला चांगलंच आहे, तसं डोळ्यालाही चांगलंच आहे.
चांगले आहेत.
त्याच्यामुळे भाज्या फळं जी काय घरी असतील ती रोजची खाल्लीच पाहिजेत, प्रश्नच नाही, सगळ्याच ह्याला त्याची मदत होईल.
खाल्ली पाहिजेत. आणि डोळ्याचे काही वेगळे व्यायाम असतात का, की जे आपण सांगू शकतो?
व्यायामापेक्षा मी उलटं म्हणेन, म्हणजे डोळ्याला विश्रांती देणे हा डोळ्याला व्यायाम आहे.
व्यायाम आहे. अरे वाह!
म्हणजे असं पर्टिक्युलर इकडे तिकडे पेन्सिल धरून डोळे फिरवा वगैरे अशा टाईपच्या व्यायामांचा फारसा काही तसा सायंटिफिक रोल नाहीये.
बघणं, हां.
पण तुम्ही जर आता इव्हन जे कम्प्युटरवर लोक काम करतात, 12-12 तास त्यांचं काम चालतं, किंवा मुलांचं पण तसं सगळं बघायला गेलं तर एक 8-10 तास तर असतंच त्यांचं सगळं.
काम असतं. चालूच असतंय. हो.
तर त्याच्यात मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा फक्त, दर 20 मिनिटांनी अर्धा तासांनी एक डोळे मिटा, बाहेर बघा, 20-20 रूल म्हणतात ह्याला, की 20 मिनिटांनी 20 सेकंद 20 फुटावर बघा, म्हणजे डोळ्याला थोडीशी विश्रांती मिळते.
हं. बरं. विश्रांती मिळते.
तशा ह्याने केलं तर मग तो जो स्ट्रेन आहे, स्नायू जे ताणले जातात जवळच्या गोष्टीकडे बघून, ते बरंचसं रिलीव्ह होतं.
हं.
आणि हा मायनस नंबर वाढण्या म्हणजे लागला तर आपण त्याला काही करू शकत नाही, पण ॲटलिस्ट वाढू नये जास्त ह्याच्यासाठी काळजी घेता येते.
वाढू नये. याच्यासाठी फॉलोअप किती लागतो?
लहान मुलांनी दर 6 महिन्यांनी चेकअपला यावं.
हं.
त्रास नसेल तरी एक साधारण स्कूल गोईंग एजला 2.5 वर्षाच्या दरम्यान एक पहिला चेकअप आणि मग वर्षातून एकदा, नंबर नसेल तरी वर्षातून एकदा, पण एकदा लागला तर मग 6 महिन्यातून एकदा चेकअप ठेवावा.
6 महिन्यांनी हा तो वाढू शकतो का?
मायोपिया हा वाढतोच, कारण तो डोळ्याच्या लांबीमुळे असतो. तर डोळा श्रिंक तर कधीच होणार नाहीये, तो वाढणारच आहे वयाबरोबर.
हं. वाढणारच आहे.
त्यामुळे अनफॉर्च्युनेटली मायोपिया एकदा लागला की तो वाढतोच, पण त्यातल्या त्यात वाढीचं प्रमाण कमी व्हावं ह्याच्यासाठी आता 2 उपाय आलेले आहेत, म्हणजे पूर्वी नव्हते हे उपाय. तर त्याच्याबद्दल म्हणजे ते एक पाथ ब्रेकिंग ॲडिशन्स म्हणावेत तसे आहेत.
बरं.
एक त्याच्यातलं आहे म्हणजे एक डायल्यूट ॲट्रोपिन नावाचं एक औषध होतं जे आय ड्रॉप्सच्या फॉर्ममध्ये इतर गोष्टींसाठी पूर्वी वापरलं जायचं, पण आता त्याचा एक डायल्यूट फॉर्म आहे की which has shown to reduce the progression.
औषध आहे. हो. बरं.
मायोपियाचं जे वाढणं आहे किंवा आयबॉलचं जे इलॉंगेशन आहे ते कमी होतं त्यांनी.
हं.
आणि it is time tested, म्हणजे आता 10, 12, 15 वर्षाचे क्लिनिकल ट्रायल्स जगभर झालेले आहेत त्याच्यावर.
त्याच्या झालेल्या आहे.
आणि ते रोज रात्री एक थेंब घालायचा असतो, तसं त्रास काही होत नाही, साईड इफेक्ट्स काही होत नाहीत.
काही होत नाही. हो.
एक साधारण 2-3 वर्ष जे वाढीचं वय असतं तेव्हा आम्ही रेकमेंड करतो ते घालायला.
हं.
आणि दुसरा एक प्रकार आहे की चष्मे असतात, आजकाल नवीन एक मायोपिया कंट्रोल ग्लासेस म्हणून आलेले आहेत.
हं. बरं.
तर त्याची जी काही टेक्नॉलॉजी आहे, 2-3 वेगवेगळ्या कंपनीजचे आहेत आपल्या इथे सुद्धा अवेलेबल, तर त्याच्याने परत ते आयबॉल इलॉंगेशन त्यातल्या त्यात कमी व्हावं ह्याच्यासाठी.
कमी होऊ शकतं.
आणि त्याचा फायदा हा आहे की चष्मा एनिवे घालायचाच असतो, तर तो घातला तर मग आणि एक्स्ट्रा काही करायला लागत नाही.
तो घातला तर फायदा होऊ शकेल. याच्यात शस्त्रक्रियेने काय उपयोग होतो?
शस्त्रक्रिया ही मायोपिया घालवण्यासाठी आपण करू शकतो, पण ती 18 वर्षाच्या नंतर, म्हणजे लॅसिक जे म्हणतात, तर त्याच्याने नंबर पूर्णपणे जाऊ शकतो.
हं.
तेही करायच्या आधी आपण काही चाचण्या करून बघतो की एखादा व्यक्ती त्याला सुटेबल आहे ना, पण ते 18 वर्षानंतरच, वाढ पूर्ण झाल्याशिवाय नाही करायचं ते.
नाही करता येत.
नाही.
म्हणजे लहान मुलांना चष्मा हा घालणं कंपल्सरी असतं आणि मोठे झाल्यावर मग डॉक्टरच्या सल्ल्याने.
हां, हां, हां. मोठं झाल्यावर.
हे औषध जे आहे हे सुद्धा डॉक्टरच्या सल्ल्यानेच वापरलं पाहिजे.
या.
जे चष्मे आहेत ते सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरले पाहिजे आणि मोठे झाल्यावर शस्त्रक्रिया तर अर्थातच डॉक्टर सांगतील तेव्हाच ती उपयोगी पडू शकते. हा खरा तर प्रश्न खूप जटिल आहे, खूप महत्त्वाचा आहे, कारण की खूप लहान मुलांमध्ये आपल्याला हा दृष्टीदोष आता दिसायला लागलेला आहे. जवळचं दिसतंय पण लांबचं दिसत नाहीये. मुलं खूप खेळत असतात, धावत असतात, दांडगई करत असतात आणि अशा वेळेस जर का लांबचं दिसलं नाही तर कुठेतरी ॲक्सिडेंट होणं, काहीतरी त्यांना इजा होणं हे शक्य होतं. त्याच्यामुळे हे जर का असं तुमच्या मुलाबाबत होत असेल तर हे समजून घ्या आणि ताबडतोब डॉक्टरला गाठणे हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. कारण की डॉक्टरच चांगलं निदान करू शकेल की तुमच्या मुलाला किती नंबरचा चष्मा हवा आहे, कुठली औषधं हवी आहेत, त्याला सनलाईटचं एक्सपोजर किती हवं आहे, कुठल्या पद्धतीची लाईफस्टाईल हवी आहे, हे सगळं हे मात्र डॉक्टर ठरवू शकतील. आणि जसं आत्ता डॉक्टर चारुतांनी सांगितलंय की मुळात जीवनशैलीतले बदल हे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचे आहेत. जे मुलांना लागू आहेत ते मला वाटतं मोठ्यांना पण जास्तच लागू आहेत की स्क्रीन टाईम हा थोडा कमी करा. मोबाईल आपण खूप सातत्याने बघतोय तर ते थोडंसं कमी केलं तर मला असं वाटतं या ज्या खूप डोळ्यांच्या समस्या आहेत, मुलांमध्ये ज्या मायोपियाच्या समस्या आहेत, या थोड्याशा नियंत्रणात आणायला निश्चितच चांगली मदत होऊ शकेल. तर डॉक्टर, खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्ही या सगळ्या मायोपियाबद्दल दिली. नुकताच मायोपिया वीक झालेला आहे आणि त्याची जनजागृती तुम्ही करतातच आहात आणि आज कट्ट्यावर पण आपण याविषयी विस्तृत सगळी माहिती दिली. तर मला असं वाटतंय की पालकही जागरूक होतील, मुलांनाही समजेल, मुलांनाही कळतं नाही का आपल्याला लांबचं दिसत नाहीये असं, तर ते सुद्धा असं काही झालं तर मुलांनी सुद्धा ताबडतोब आई वडिलांना, शिक्षकांना सांगावं आणि योग्य ते उपचार घ्यावेत, एवढंच आम्ही सांगू.
अगदीच.
बाकी तर तुमच्या सगळं हातात आहे. तुमची जीवनशैली तुम्ही सुधारलीत तर खूप सारे आयुष्याचे प्रॉब्लेम्स हे खूप सोपे होतील, कमी होतील, एवढंच आम्ही सांगू शकतो. तुम्ही उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.